असे पकडायचे, अंगठा बाजूला ठेवायचं आणि मग लिहायचं इथे. स्वतःला पटेल तसं पण योग्य पद्धतीने वागावं. दुसऱ्याचं बघून वागून स्वतःचं अस्तित्व गमावू नये, कारण चमकणारी प्रत्येक गोष्ट हिरा नसते. हॅलो, नमस्कार मंडळी, स्पर्श या youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांची मनापासून स्वागत करते. तर मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर मी आज व्हिडिओ संध्याकाळला शूट करत आहे. Dugguचा इथे अभ्यास घेत होते, तर त्याचा मी अभ्यास घेत होती. तर त्याला ना अजून अभ्यासाचा रुची बिलकुलच नाही आहे. त्याला सारखं मस्ती करायची असते, मस्ती मस्ती मस्ती. सो व्हिडिओ कंटिन्यू करा मंडळी, आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि गोड गोड कमेंट्स करायला सुद्धा विसरू नका. आणि आता परत दोन दिवसांनी क्रिसमस आहे, तर क्रिसमसला तर आपण बाहेर जाणारच, तर तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणारच मी. तर तुमच्याकडे कसं सुरू आहे क्रिसमसची तयारी वगैरे, तर तेही कमेंट करून नक्की सांगा. बेटा, मोस्ट ऑफ तर क्रिसमसलाच सुट्ट्या असतात. आता हा कॅमेरा हलवतोय, तर चला मी याची study घेते आधी आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते. Dugguची मस्ती दाखवते, तो अभ्यास करताना कशी मस्ती करतो. तर <laughs> अगदी छोटा आहे Duggu, त्याच्यामुळे मी त्याला जास्त काही फोर्स करू शकत नाही. आणि बघा याचं <laughs> माझ्या हातात कॅमेरा दे म्हणत आहे. <laughs> अरे बापरे Duggu, चला बापरे, चलो. तर मी कंटिन्यू करते तुमच्यासोबत समोरचा व्हिडिओ. Duggu, तू अभ्यास करतो ना? नाही, त्याला बदमाशक्या करायच्या आहेत. हे बघा, आता त्याला मी म्हटलं की हे A for apple B for ball जोडून दे म्हटलं, तर त्याला नाही जोडायचं आहे आता. हां पकड, बरं दे, मी काढून देते तुला. One two three four five six seven eight nine ten. इकडे Sparsh, Sparsh, my baby my baby my cute baby Sparsh, cute. तू आता लिही Duggu, काय लिहिणार आता Duggu तू? ए बी सी डी ना? आडवा पकड बेटा, आडवा. घे. A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant, F for fish. थांब बेटा. त्याच्यानंतर G for grapes, H for horse, I for ice cream, J for joker, K for knife, है ना? एल बंद कशाला करतो तू बेटा? बंद नसते करत ना तू, डिलीट कशाला करतो बेटा? मी पूर्ण लिहून देत होती ना तुला. आणि मग तू त्याच्यावरती तू बघशील की A for apple, B for ball, तुला लर्न होणार ना त्या सगळ्या गोष्टी. का बेटा तू कसं करतो? पेन्सिल कुठे आहे तुझी? बेटा मला नाही लिहायचं आहे. चल कार्टून बनव. कार्टून बनवून दाखवू का तुला? काहीतरी एक गोष्ट वेगळी शिकणार ना तू, एका वेळेस तू एकच शिकशील. आता काय? हां, सर्कल दाखव, सर्कल दाखव, सर्कल, ट्रायंगल, हा वाव, स्क्वेअर, स्क्वेअर. आता बघा परत तो डिलीट करेल, त्याचं तेच सुरू असतो. डिलीट करायचं म्हणजे ना इरेज करत जातो आणि परत लिहायला सांगतो. बरं बेटा तू तुझी आई कुठे आहे? आई आई दाखव मला आई. घे. आडवी रेषा, उभी रेषा, तिरपी रेषा, डाव्या बाजूचा अर्धा गोल, उजव्या बाजूचा अर्धा गोल. हे आम्हाला असं शिकवायचे Duggu, आता असं नाही शिकवत. घे. काय शिकते आता तू? January, February, March, April, May, June, July, August, August, September, October, November, December. Wow, clapping करा आता. क्लॅपिंग नाही बेटा, आता तुला करायचं आहे. तू माझ्याच हाताने करणार का? तुला स्कूलमध्ये मी जेव्हा पाठवेल तर तेव्हा तू माझ्या हाताने लिहिणार की तुझ्या हाताने लिहिशील Duggu? बरं तू लिही ना बेटा, तू लिही ना त्याच्यावरती. इरेज केलं त्याच्यानंतर आता तू ट्राय कर बाबू. बरं घे, तुझ्या हाताने मी लिहून देते. एक सेकंड हा. One, ice cream, ice cream. K for knife, knife. K for कुठे लावणार तू आता Duggu? हां, I J K, knife, knife इथे लावायचं असते असं.
तू आता झेड कुठे लावणार Duggu? Z Z zebra zebra, हे बघ झेब्रा इथे लावणार ना. हा तू लाव आता झेब्रा. हा व्हेरी गुड व्हेरी गुड. याच्याने one two three four five six seven eight nine ten. A B C and D. तुझ्या पुरतं इतकंच. बघा डुगूनी लिहिलं छान छान. One two three four five six seven eight nine ten. Duggu तुला फक्त टेनपर्यंतच फाडे म्हणायचे आहेत. तुला इतकं शिकायचं आहे बेटा, त्याच्यानंतर मग मी समोर नंतर शिकवेल तुला. आधी हेच लर्न कर वन टू टेनपर्यंत. हां बरं. आणि ए बी सी डीचं ए बी सी डी बस. मग मी त्याच्यानंतर तुला परत सांगेल. एका वेळेस नाही झेपणार ना बेटा तुला सगळ्या गोष्टी. हां एका वेळेस आपण नसतो शिकत ना सगळ्या गोष्टी. हळूहळू हळूहळू तू शिकशील आणि खूप मोठा विद्वान बनशील. आता काय, आता जनवरी फरवरी. हा नाही संडे मंडे संडे संडे दाखव बेटा संडे कसं. तू डोळ्यात असं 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 बघ. संडे म्हणजे रविवार. मंडे. Duggu मला कसं दिसणार आहे? तू लाडाला नको येऊ बरं. अभ्यासाच्या वेळेस अजिबात लाडाला यायचं नाही. बाकीच्या वेळेस मी तुझं लाड पुरवते ना Duggu. हां मग मी तुला शिकवत आहे ना, असं लाडाला नाही यायचं. मंडे मंडे म्हणजे सोमवार. ओके सोमवार. Sunday Monday Tuesday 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 म्हणजे झालं. हा बस थोडासा शिकतो आणि बस परत इरेज करतो. याचं असंच सुरू आहे. आणि तिकडे बघतो पण. खूप हुशार आहे माझा Duggu, खूप हुशार आहे आणि खूप.
खूप मोठा विद्वान माणूस बनणार आहे तू. आता आई म्हण, आई आई आई, बाबा बाबा बाबा. याला बोलता येतो पण बोलत नाही. मी नाही बोलत मध्ये, याच्या मनात जेव्हा येणार तेव्हाच तो बोलत असतो. असं जेव्हा बोल म्हटलं ना नाही बोलणार तो. आई म्हण, आई. बरं आता माझी किसी घे, हेम किसी घे, इथली किसी घे. पप्पी कोण घेणार? पप्पी घे, पप्पी घे आधी, मग मी तुला चॉकलेट देते. हां, ह्या गालाची, हेडची, नोजची, लिप्सची. बरं इयर कुठे आहे तुझी? इयर इयर दाखव आता. नोज दाखव मला. नोज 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 कुठे आहे तुझं? Nose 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 nose. Eyes दाखव, आईज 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 आईज. तू कशाने बघतो? डोळ्याने बघतो ना? डोळे कुठे आहे तुला? हे बघ माझे डोळे, हे माझे डोळे. तुझे डोळे कुठे आहेत? तुला डोळे नाही का बेटा? आईज कुठे? आईज आईज. हे बघ मी तुला आईज काढून दाखवते. आईज असे असतात. आईज आईज, वाव, हे Dugguचे आईज है ना, आईज. Duggu आता मला सांग आईज कुठे आहे? आईज आईज दाखव मला आईज. हे बघ, हे माझे डोळे, मी माझ्या डोळ्यांनी बघते. लिप्स कुठे आहे? लिप्स लिप्स लिप्स. टंग कुठे आहे? टंग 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 दाखवा ती. मी टंग काढून दाखवते. हे बघ, अशी आणि अशी, ही झाली टंग. टंग दाखवा आता. टंग टंग कुठे? टंग हा खूप छोटा आहे, त्याच्यामुळे याला पटकन समजणार तर असं आहेच नाही. खूप म्हणजे हळूहळू हळूहळू तो सगळ्या गोष्टी म्हणजे शिकणार. अचानकच सगळ्या गोष्टी नाही शिकणार ना, तो खूप छोटा आहे. तो आता तो व्हिडिओजमध्ये जेव्हा ना त्याला समजतो, व्हिडिओज वगैरे काढत आहे माझी आई, तर त्याला ना असं समजतच नाही म्हणजे की आपण बोललो पाहिजे, सांगितलं पाहिजे. म्हणजे मुलांचं, प्रत्येक मुलांचं तर तरी तसंच असतं की जेव्हा आपण म्हणतो ना की ए बी सी डी म्हणून दाखव बाबू कोणाच्या समोर, तर ना अजिबात आपलं तर सगळं नाही का म्हणजे पटच करून टाकतात आपले मुलं. तर असंच त्याचं पण व्हिडिओमध्ये बोल म्हटलं तर, नाहीतर असं बोलतो काका, मामा, मामी, आजी, आप्पा, मावशी. मावशीला तो पाची म्हणत असतो त्याच्या, आई, बाबा असं सगळं बोलतो. हां, बाबा म्हण, बाबा बाबा.
बाबा बाबा कार्तिक म्हण. तुझ्या बाबाचं नाव काय? कार्तिक. कार्तिक नाही, त्याला ना असं मस्तीच करायची असते, मग नंतर तो बोलतो. आता प्र ज्यांना मुलं असणार त्यांना माहिती आहे की आपले मुलं कुठे पोपट करतात म्हणून. <laughs> हो की नाही Duggu? तू माझं पोपट करतो? नाही Duggu माझं पोपट नाही करत. मग सांग, मग इथे सांग, बोल बरं बोल बरं बाबाला म्हण, बाबा हॅलो बाबा, काय करताय तुम्ही ड्युटीवरती? नको बेटा तसं नाही करू. मग विचार विचार बरं बाबाला, बाबा बघतात ना व्हिडिओज. बोल बोल तू. हाय असला सैतान आहे हा. तिकडे दाखव, तिकडे काय करतोस तर बाबाला. मग बाबा मुंगूस मुंगूस. मी ना आल्यानंतर बाबाला सांगते तू कसल्या मस्त्या करतोस म्हणून, मी शिकवते तर तू शिकत नाही म्हणून, असं सांगते मी बाबाला. मग बाबा म्हणते तू लर्न नाही घेत याचं म्हणते, याला शिकवत नाही म्हणते. स्पेशली ना कार्तिक तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी शिकवत असते त्याला, सगळं शिकवते, पण तो ना अजिबात त्याला शिकायचंच नसतो, सारख्या मस्त्या करायच्या असतात. मग तुम्ही म्हणता की शिकवत नाही म्हणून, म्हणतात ना मग बाबा अगं ए फॉर ॲपल शिकव, बी फॉर बॉल शिकव, सी फॉर कॅट शिकव. म्हणजे Duggu. बस झालं.
त्यानंतर ना Dugguचं रिव्हिजन वगैरे घेतलं आणि मग Duggu स्वतःच अभ्यास करायला बसला. आणि मग म्हटलं चला आता माझे कामं वगैरे बाकी आहेत तर कामं वगैरे करून घेते, स्वयंपाक वगैरे बाकी होतं. आणि सो मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. आता चारशे फॉलोअर्स झालेलेच आहेत आपले. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, खुश राहा. बाय.